बघा, मुलगा आणि त्याचे वडील यांच्या आजच्या वयाची सरासरी पंचवीस वर्ष आहे. सात वर्षानंतर मुलाचं वय सतरा वर्ष होईल तर दहा वर्षानंतर वडिलांचं वय. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, मुलगा आणि वडील यांच्या आजच्या वयाची सरासरी, हे मुलगा वडील म्हणजे एकूण दोघ जण आहेत, त्यांच्या वयाची सरासरी पंचवीस, एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. सरासरीचं एक सूत्र आहे, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. लक्षात घ्या, हा गुणाकार काय, पन्नास वर्ष ही दोघांच्या त्यांच्या वयांची म्हणजे आजची बेरीज किंवा आजच्या वयाची त्यांची बेरीज, दोघांच्या आजच्या वयाची ही बेरीज पन्नास वर्ष. सात वर्षानंतर मुलाचं वय सतरा वर्ष. इथं प्रश्न असा करा की सात वर्षानंतर दोघांच्या वयाची बेरीज काय, सात वर्षानंतर दोघांच्या वयाची बेरीज काय, त्यांच्या आजच्या वयाची बेरीज माहिती आहे पन्नास वर्ष. सात वर्षानंतर मुलाचं वय सतरा वर्ष होईल, होऊ द्या. प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी प्रश्न मनाशी असा करा की सात वर्षानंतर दोघांच्या वयाची बेरीज काय. आजच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष आहे लेकरांनो, इथं मांडा. सात वर्षानंतर मुलगाही सात वर्षानं तर वडील सुद्धा सात वर्षानं वाढणार. म्हणजे या आजच्या वयांच्या बेरजेमध्ये सात आणि सात चौदा मिळवा आणि ही बेरीज करा, पन्नास आणि दहा साठ, साठ आणि चार चौसष्ट वर्ष ही सात वर्षानंतर दोघांच्या वयाची बेरीज असेल. आता सात वर्षानंतर मुलाचं वय किती, सतरा वर्ष. सतरा वर्ष हे सात वर्षानंतर नंतरच कोणाचं, मुलाचं वय.
या चौसष्ट वर्ष सात वर्षानंतरच्या दोघांच्या वयाच्या बेरजेतून मुलाचं सात वर्षानंतरचं वय वजा करा. आता ही वजाबाकी चौदातून सात गेले सात, सहातून दोन जातात, सत्तेचाळीस वर्ष. हे काय सत्तेचाळीस वर्ष? सात वर्षानंतरच, सात वर्षानंतरच कोणाचं हो? वडिलांचं वय. गणित तुमच्या लक्षात येत आहे अशी मनाशी भावना बाळगून पावलं पुढं. सत्तेचाळीस वर्ष हे सात वर्षानंतरच वडिलांचं वय. आपल्याला वडिलांचं दहा वर्षानंतरच वय विचारलं, हे सात वर्षानंतरच वय, सात वर्षानंतरच वय किती? सत्तेचाळीस वर्ष. कोणाचं हो? वडिलांचं बरं का, वडिलांचं, वडिलांचं सात वर्षानंतरचं वय सत्तेचाळीस वर्ष. प्रश्न दहा वर्षानंतर वडिलांचं वय. आता दहा वर्षानंतरच विचारलं, सात वर्षानंतरच काढलं. लक्षात घ्या, किती वर्षा किती वर्षाचं काढायचं राहिलं? दहातून सात वजा करा, वजाबाकी तीन वर्षाचं वय काढायचं राहिलं सर, म्हणून इथं अधिक तीन वर्ष ऍड करा आणि ही बेरीज म्हणजे या प्रश्नाचं काय आहे उत्तर, म्हणजेच काय दहा वर्षानंतरच, दहा वर्षानंतर वडिलांचं वय आणि त्याचं उत्तर पन्नास वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.